नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण इडली फ्राय बनवणार आहोत. इडलीचा पीठ आणि इडली कशी बनवतात याचा व्हिडिओ मी यूट्यूब चॅनल पेजवरती अपलोड केला आहे. तुम्ही चॅनल पेजवरती जाऊन बघू शकता किंवा मी ह्याची लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. आपण आधी इडली बनवून घेणार आहोत आणि ही इडली छान अशी थंड झाली की त्याच्यानंतर मग आपण इडली फ्राय करणार आहोत. ही रेसिपी फारच सुंदर आहे आणि ह्याच्यासोबत तुम्हाला चटणीची आवश्यकता बिलकुलसुद्धा लागत नाही. हा मी इडलीचा पीठ घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण मीठ ॲड केलं आहे, थोडासा पाणी ॲड करणार आहोत आणि जो इडलीचा पात्र आहे त्याला आपण तेल लावून घेऊया. त्या पात्राला या बेटरमध्ये आपण मीठ छान मिक्स करून घेतलेला आहे. आपण ह्या पात्रामध्ये जेव्हा आपण पीठ ठेवतो तेव्हा तो पीठ जास्त फुल नाही भरायचा आहे, थोडासा कट टू कट भरून त्याला टॅप करून घेणार आहोत. आणि जेव्हा ह्या पात्राला आपण तेल लावतो तो तेल एकदम व्यवस्थित हाताने लावून घ्यायचा आहे, म्हणजे इडली पात्राला चिपकत नाही आणि दुसऱ्यांदा तो पात्र आपण यूज करू शकतो. अशा पद्धतीने आपण हा याच्यामध्ये इडलीचा बेटर आहे तो भरून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मी जास्त ओव्हरफ्लो नाही केला आहे, तर कट टू कट भरून घेतला आहे. आता ह्याला छान टॅप करून घेऊया आणि ह्याची इडली बनण्यासाठी आपण एक 10 ते 15 मिनटं मीडियम फ्लेमवरती स्टीम करून घेणार आहोत. स्टीम करण्याची सुद्धा सोपी पद्धत आहे. मी जो इडलीचा व्हिडिओ दाखवला आहे त्याच्यामध्ये मी पूर्ण प्रोसेस दाखवली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता चॅनल पेजवरती. ही इडली बनवण्यासाठी मी तांदूळ किंवा डाळ कोणती यूज केली आहे ते सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आणि जर तुम्हाला अजून रव्याची वगैरे इडली किंवा बाकीच्या इतर तांदळांची इडली कशी बनवतात त्याचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करून विचारू शकता, मी नक्कीच बनवायचा प्रयत्न करेन. आपण जी इडली बनवायला ठेवून दिली होती ती इडली बनवून तयार झाली आहे. आणि मी हा जो इडलीचा पात्रामधला भांडा आहे तो मी बाहेर काढून ठेवून दिला होता 10 मिनिटासाठी थंड होण्यासाठी. आणि थंड झाल्यानंतर ती व्यवस्थित सुटते पात्रापासून, बघाल तुम्ही पूर्ण अख्खी व्यवस्थित इडली निघत आहे. जरासुद्धा इडलीच्या पात्राला ती चिकटलेली नाही आहे आणि तो पात्र आपण दुसऱ्यांदा पुन्हा यूज करू शकतो. आपण आता ह्या इडलीचे 4 तुकडे करून घेणार आहोत अशा पद्धतीने. एका इडलीचे मी जवळजवळ 4 पीस करून घेतलेले आहेत. अगर तुम्हाला ह्याच्यापेक्षाही बारीक पीस करायचे असतील तर तुम्ही करून घेऊ शकता. आपण आता ही इडली फ्राय करून घेणार आहोत. फोडणीची तयारीसुद्धा करून झाली आहे. गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल घेतलं आहे. तेल छान गरम झालं आहे. हिरवी मिरची तुम्हाला जेवढ्या तिखट आवडत असेल त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता. लसूण, राई, कढीपत्ता आणि कांदा तुम्हाला जेवढा आवडत असेल त्यानुसार ॲड करू शकता. टोमॅटो आणि हे छान 2 मिनटं स्लो फ्लेमवरती परतून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी सफेद तीळ ॲड केले आहेत. तिथे तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही ॲड करू शकता, अदरवाईज ते स्किप करू शकता. धना पावडर, हळदी पावडर, कश्मीरी लाल तिखट, गरम मसाला, मालवणी मसाला, कोथिंबीर आणि हे सर्व मसाले आपण फोडणीमध्ये छान मिक्स करून घेतलेले आहेत. आपण आता इडली ॲड करून घेऊया आणि इडली ॲड केल्यानंतर ती छान परतून घेणार आहोत हलक्या हलक्या हाताने. आणि आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि 1-2 मिनटं झाकण ठेवून वाफवून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने आपली ही इडली फ्राय रेसिपी तयार झाली आहे. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. पुन्हा आपण भेटणार आहोत एक.